नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी 7125 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे परभणी या ठिकाणी 7070 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती आहे शेतकरी मित्रांनो 6800 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. लूज डाग आहे. पुढील बाजार समिती आहे मानवत या ठिकाणी 6230 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती आहे या ठिकाणी 7080 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती आहे 7100 रुपये. तसेच फरदड कापूस आहे 6300 रुपये, म्हणजे भिजलेला कापूस आहे. पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी 7100 रुपये, सुपर क्वालिटी कापूस आहे 7100 रुपये. पुढील पावती आहे 7020 रुपये क्विंटल, सुपर कापूस दर आहे 7020 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती आहे 7075 रुपये क्विंटल. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी 7075 रुपये सुपर क्वालिटी कापूस दर आहे.